जिल्हाधिकारी एका सांस्कृतिक कार्यक्रमात नाचताना दिसतात दादा, एक वर्तनाला या काय म्हणायचं?
कुठे?
नाही नाही दादा, sharadiya navratrotsav तुळजापूरमध्ये पार पडत होता.
धाराशिवचे
काल सांस्कृतिक कार्यक्रम तिथे झाला आणि तिथले महसूल अधिकारी आणि ज्या कलेक्टर आहेत त्यांनी या सगळ्या जिल्हाधिकारी या सगळ्यात त्यांनी सहभाग घेत मंचावरती नृत्य झाल्याचा एक video viral होतोय.
जिल्हाधिकारी.
काल रात्री तो सगळा sharadiya navratrotsav तुळजापूरमध्ये पार पडला. एकीकडे
मला त्याबद्दल काही माहिती नाही. आपण आत्ता माहिती दिली, कारण सकाळी लवकर इथं 6:30लाच मी आलेलो आहे. थांब रे बाबा, आलेलो आहे. त्याच्यामुळं मी माहिती घेऊन त्याच्या संदर्भातलं माझं स्टेटमेंट करेन.
दादा, सुनील शेळकेंच्या हत्येचा कट रचला जात होता, त्याच्या संदर्भात SIT नेमण्यात आलेली आहे.
दादा, हवामान विभागाने सुद्धा परत एकदा
कालच त्याच्या.
नाही, हे ज्या ज्या वेळेस अशा प्रकारच्या कुणाच्याबद्दल गंभीर तक्रारी येतात त्याबद्दलची काळजी सरकारला घ्यावीच लागते. तो कॉमन मॅन असेल किंवा तो कुठल्याही क्षेत्रामध्ये काम करणारी व्यक्ती असेल किंवा लोकप्रतिनिधी असेल,
दादा
दादा,
त्या प्रकारे आपण त्याची चौकशी करतोय.
27, 28, 27, 28, 29 पुन्हा हवामान विभागाने इशारा दिलाय.
हे खरं आहे, त्यांनी red alert म्हणून जाहीर, red alert होण्याची शक्यता आहे असं सांगितलेलं आहे.
पुन्हा असेसमेंट काय?
मी तरी solapur, dharashiv, beed आणि ह्याच्यामध्ये संभाजीनगरला फिरत असताना त्यांना सांगितलं तुम्ही सगळ्यांनी अलर्ट राहावा. आम्ही त्याच्याबद्दल डिझास्टर मॅनेजमेंटला पण सांगितलेलं आहे. disaster management पण लक्ष ठेवून आहे. वरिष्ठ पातळीपासून खालपर्यंत सगळ्यांना त्याच्यामध्ये आपण अलर्ट केलेलं आहे.
दादा,
दादा, 8,000 लाडक्या बहिणींना सरकारी,
दादा काही गावकऱ्यांचं म्हणणं होतं की अजित दादा
हे एकाने बघा रे बोला.
दादा 8,000 लाडक्या,
उद्धव ठाकरे म्हणाले की pm care फंडातून शेतकऱ्याची सगळी कर्जमाफी होऊ शकते. 2.5 लाख कोटी रुपये maharashtra तून दिले होते कोरोना pm care फंडाला, ते वापरून आता ही सगळी कर्जमाफी करा, धीर द्या शेतकऱ्यांना, राजकारण आम्हीही करणार नाही.
बर, ठीक आहे.
दादा.
दादा, लाडकी बहीण योजनेचा 8,000 सरकारी महिला कर्मचाऱ्यांनी लाभ घेतल्याचं समोर आलंय. 15 कोटींची वसुली केली जाणार आहे आणि शिस्त.